महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
प्रगतीच्या वाटेत जाऊया साथी.
आजूबाजूला न थांबता आपल्या बसण्याची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. कृपया आपण सर्वांनी गडबड गोंधळ न करता शांततेमध्ये बसून घ्यावा.
सर्वांना विनंती आहे, थोडेसे उभे टाकलेले जे बांधव आहेत सर्वांनी बसून घ्यायचं आहे. सर्वांना राजू भैया तुम आगे बढ़ो. शंभर टक्के लोकांचा आवाज यायला पाहिजे या घोषणेला तर, बरोबर आहे ना? राजू भैया तुम आगे बढ़ो. नाही ना राव, हे पाठीमागे प्रवीण तुझ्या पाठीमागे काहीच बोलत नाहीत, असे कसे माणसं आहेत आपले? राजू भैया तुम आगे बढ़ो. क्या बात है. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अजित दादा तुम आगे बढ़ो, अजित दादा तुम आगे बढ़ो. धन्यवाद. सर्वांना विनंती आहे आपण थोडं शांततेचं साथ.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा राजूभाई अंगार येऊन येऊन येणार कोण? राजूभाई अंगार.
मोबाईलच्या सगळ्यांनी कृपया टॉर्च ऑन करा. सगळ्यांना विनंती आहे. एक प्रकारे आपण भैयासाहेबांचा या पद्धतीने सन्मान करीत आहोत. पाठीमागे उभे टाकलेले बांधव मोबाईल वरती टॉर्च ऑन करा. राईट, व्हेरी गुड, क्या बात है. आणि या ठिकाणी.
आपल्याला त्यांनी सगळ्या दोघांनी पाच पाच मंत्री पाच पाच वर्ष मंत्रीपद जगलं. आपल्या आपल्याजवळ फक्त पाच पाच लाख रुपये दिले मंत्रीपद असताना, आणि भैयाजवळ फक्त आमदारपद असताना पाच कोटी रुपयाचं आपल्या हट्ट्यामध्ये निधी उपलब्ध करून दिला. आणि ते पण पाच वर्ष पूर्ण मिळालेले नाही, तीनच वर्ष, तीन वर्षामध्ये जो माणूस एवढं बोटाला ठेस लागेपर्यंत आणि कानाला फोन असेपर्यंत थांबत नाही. प्रत्येकाचा फोन हा भैयाच्या कानाला असतो. आणि निश्चय हे लक्षात घ्या, बोर्ड लावून बसलेत. दोन हजार नऊ ला आमदार साहेब आमदार झाले, दोन हजार नऊ ला साहेब आमदार झाले आणि दोन हजार नऊ ला दुधगावकर खासदार झाले. उधर गए तो सेना, इधर आए तो राष्ट्रवादी. हा असं झाल्याच्या नंतर दोन हजार दहा ला दोन हजार दहा ला ग्रामपंचायतची निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये ते इकडे आले की पुन्हा दुधगावकरचे झाले आणि आम्ही दहा जण निवडून आलतो राष्ट्रवादीचे. किती? दहा, पंधरा पैकी दहा जण निवडून आलो होतो. दहा जण निवडून येऊन सुद्धा आपल्या राष्ट्रवादीचा सरपंच झाला नव्हता, दुधगावकरचा सरपंच सरपंच झाला होता. आणि हे सांगायले की आम्ही एकनिष्ठ आहेत आणि एक प्रामाणिक एक प्रामाणिक आहेत. आहेत का सांगा तुम्हीच. यानंतर या सर्व म्हणजे एक सांगायचं तात्पर्य, एवढा मोठा बोर्ड लावला तुम्ही, कोणत्या कारणानं लावला? तुम्ही प्रामाणिक आहेत का एकनिष्ठ आहेत हे लोकांना माहीत पाहिजे. या ठिकाणी.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon.
And press the.
Bell icon. Never miss an update. Never miss an update.